राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवरती हा कोकणचा वाटाड्या तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहोत मालवण येथील दांडी बीच येथे. गाडी फसली आहे वाळूमध्ये, बघूया आता कशी बाहेर काढतात ती. वाळू फसली गाडी.
येताना रस्ता तिकडून होता ना. मग काय खडा होतोय?
नाही तर खूप आले मित्र, नाही तर कंटेनरला बोलवावं लागणार असं वाटतंय. रिवर्स पण नाही जात ना पाठी,
नाही ना.
गाडी पूर्णपणे फसली आहे जेल मग.
फळी कुठे आहे?
मित्र, गाडी काढण्यासाठी खूप काही प्रयत्न चालू आहेत.
त्याला घाल पलीकडे, चल. ते मोडते. ए, काका, व्हिडिओ.
नक्की युट्यूबला.
मित्र, गाडी काढण्यासाठी फार मोठे प्रयत्न प्रयत्न चालू आहेत पर्यटकांचे. अंदाज अनुमान नसल्यामुळे गाडी आतमध्ये आणली, वाळू फसली आहे ती. वाटतं
ते म्हणले पुढून उचला चाक खाली. पुढे उचललं तुटणार नाही का?
फळी आणली आहे, बघूया.
खांद्याला खाली घाल. अशी घाल ना गाडी सर.
थांबाय, थांब, नाही. प्रतीक थांब ना गाडीवर. ए, स्वॅग. काढ, हात काढ.
चालू
रेतीत गाडीत फसली गाडी. खूप गोष्टी रेती होती.
दमा दमाने काढ.
ए, थांबाय.
हेच खाली आलीच माय. घाल बरं. हे दबणार नाही.
ए, लाव, थांबाय. नाही. दाद्या, इथली फळी लाव रे, इथली फळी लाव.
हो. हे कुठली गेली?
ए, फळी लाव रे, मी सांगतो. ए, थांबाय.
थांबाय, अंगावर घालते ते मग.
हा, तिथे पुढे थोडं.
थांब, हा.
ए, थांबाय.
हा.
ए, थांबाय, हो, नाही. ए, थांब. असं काय टाकत फळी?
बस.
अरे तुटन राव तशी तुम्ही खाली ठेवा ती फळी. खाली ठेवणार रितेश. वरती कुठे? तू पण सोड. रिवर्स मागे फिरतोय.
मागं मागं गाडी फळी बसत ना जाऊ, फळी बसत.
अरे कशाचं तुला पुढे घे म्हणलं तर.
अरे पुढं ढकलला का गाडी काय? पुढं हा, पुढं घे.
माती उडते काय?
पर्यटक कामाला लागले आहेत पगारावरती. पर्यटक पगारावरती कामाला लागलेत म्हटलं. मुंबईकर,
पुणे कर.
पुणेकर ना.
बारा. नाद असा पण नाद. आमच्यासारखा छपरी असावा.
नाद केला पण वाया.
हॅशटॅग सोने बापू.
मला सूरज चव्हाण माहिती आहे.
त्याचा भाऊ येऊ.
मागची जरा माती काढून त्याच्यावरती ते एक पातळ प- फळी टाक.
हा तिकट. अय दादा, किती माती काढून नाही.
काय नाही, गाडी थोडी पुढे आल्यावर काय अडचण नाही संदीप.
पुढे पुढे डायरेक्ट पुढे मागे
रेस करू नको गाडी.
डायरेक्ट एकदम उठो, एकदम उठो.
हळूहळू घे.
एक दोन हा हा हा.
मित्र बघूया गाडी बाहेर पडते का.
ए, थांब थांब थांब, बंद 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 करा बंद.
मित्र आपले kokankar सुद्धा मदत करत आहेत. थोडी फसली कशी पण गाडी?
हो ते काय झालं, अचानक ते जाताना तिथून गेलो, कॉल
एवढा या अशा वयातून ना नाही गाडी कशी.
फोन चालू होता ना, त्यामुळे पाहिलंच नाही. म्हणलं इथून जाईल.
एकच पक्ष आहे, ड्रायव्हरच्या समोर लक्ष पाहिजे आपल्या.
हा फोन चालू असतो ना, ते चालूच असते. ड्रायव्हर बघा की तिथं बघा की समोर जाऊन जरा. आता काय, sorry girls, my G F is very strict. सगळीकडे लक्ष द्यावं लागतं त्यामुळे सगळं तसं आहे.
येऊ का पुढं? रवण तेवढं रवण बघता येईल.
फळी जा पुढे, दोन मिनिट. त्याखाली फळी का पुढे?
जोकच्या खाली काहीतरी पुष्टा बिष्टा ठेवू.
मित्र, आपल्या गावाले kokankar दादा प्रयत्न करत आहेत गाडी काढण्याचा. सक्सेस. आपल्या कोकण ड्रायव्हरने गाडी काढलेली आहे.
हात लावा का कोणी ते
क्या बात आहे. वाळूचे प्रमाण जास्त असल्यामुळे टायर फसतोय ना. क्या बात आहे. काढलेली आहे. दादा, इकडे बघा रा. नाव काय?
हेमंत मेहतर.
हेमंत मेहतर.
किती मिनिटात गाडी आली?
मी तर.